कोकाटे यांना मुख्यमंत्र्यांनी चाप लावण्यास सुरुवात केली. कृषी विभागातील बदल्यांचं कोकाटेंचे अधिकार फडणवीसांनी स्वतःकडे घेतले. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांचे पंख कापण्यास मुख्यमंत्र्यांनी सुरुवात केली अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये सोनिया गांधी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना देण्यात आलेल्या नोटिशीच्या निषेधार्थ युवक काँग्रेस आक्रमक झाले. खडकी रेल्वे स्थानकामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी पुणे लोणावळा ट्रेन अडवून धरली. केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणी पोलिसांनी ससून रुग्णालयाच्या वैद्यकीय समितीचा अभिप्राय मागितला. त्या संदर्भात पुणे पोलिसांनी ससून रुग्णालयाला पत्र लिहिलं. ससून रुग्णालयाच्या अहवालातील मुद्द्यांवरून पोलीस संभ्रमात आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आणि डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या भूमिकेबद्दल विस्तृत माहिती द्यावी अशी मागणी पोलिसांनी केली आहे. पीएमपीच्या एकशे तेवीस नवीन बस सेवा बंद झालेल्या आहेत. महिनाभरापूर्वीच दाखल झालेल्या एकशे तेवीस नव्या सीएनजी बस सदोष असल्यानं त्याची सेवा संचलनातून बंद करण्यात आलेली आहे. पुण्यात धायरीमधील दुकानावर भर दिवसा दरोडा घालणाऱ्या दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. दरोडा टाकून पोलिसांपासून लपण्यासाठी त्यांनी ससून रुग्णालयाच्या परिसराचा आसरा घेतलेला आहे.